गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
मी आदिनाथ रंभाजी कराळे. तर आपण सदर आत्ता श्रीरामपूर रोडला आहे. या श्रीरामपूर रोडला वार्ड क्रमांक 8, वार्ड क्रमांक 7, वार्ड क्रमांक 9, वार्ड क्रमांक 6, वार्ड क्रमांक 4. तर सकाळी 5ला पहाटे आणि संध्याकाळी आमच्या या भागातल्या सर्व महिला असतील, पुरुष असतील, सकाळी वॉकसाठी येतात. तर अशा आत्ता अवस्था अशी आहे. तर हे पोल माननीय बाळासाहेब चव्हाण यांच्या अध्यक्ष असताना त्यांच्या काळात झालेले आहेत. तर त्याच्यानंतर 10, 20, 25 वर्ष आले, तर त्याच्यानंतर भरपूर जणांनी इलेक्शन लढून कुठलाही नवीन इलेक्ट्रिसिटी कुठलीही नवीन योजना आणल्या नाहीत. तर संध्याकाळी महिलांचा आयरनीचा प्रश्न येतो, सुरक्षेचा प्रश्न येतो, का त्यांचे मंगळसूत्र चोरीला जातात, त्यांना ॲक्सिडेंटचं प्रमाण लाईट नसल्यामुळं भरपूर प्रमाणात होतं. अशा काही गोष्टी भरपूर आहेत. तर या श्रीरामपूर रोडला तुम्ही जर फॅक्टरीपासून देवळालीपर्यंत जर आपण प्रवास केला, रात्रीचा प्रवास करा, तर तुम्ही अवस्था बघा की इथं कुठेही स्ट्रीट लाईट नाही आहे. एक स्ट्रीट लाईटचं अंतर पण 200-200, 300-300 फुटाचं अंतर आहे. तर त्याच्यामुळं भरपूर अशा घटना घडतात. तर आम्ही ज्यावेळेस सत्तेत पहिल्यांदा येऊ त्यावेळेस आमचं विजन देवळाली नगरपालिकेचं असं असेल की श्रीरामपूर रोडला सर्व स्ट्रीट लाईट ही पहिली केली जाईल.
स्ट्रीट लाईटमध्ये जे बंद पडलेले आहे ते बंद पडलेले लाईट सुद्धा चालू करू. त्यातली त्यात मधले अंतर वगैरे पडलेले डिस्टन्स त्याच्या मधोमध त्याच्या त्या डिस्टन्स मॅनेज करून त्याच्या मधोमध पोल वगैरे ते टाकू. पूर्ण याची दुरुस्ती करू रस्त्यांची, याची लाईटची, स्ट्रीट लाईटची.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.